या रक्षाबंधनाला घरीच बनवा सोप्या पद्धतीने नारळाची बर्फी. नमस्कार, अतिशय सोप्या पद्धतीने आज आपण खोबऱ्याची बर्फी बनवणार आहोत. त्यासाठी इथे मी 1.5 कप डेसिनेटेड कोकोनट घेतलेला आहे. तुम्ही इथे आपलं ओला नारळ किंवा सुकं खोबरं जे मोठं मोठं खिसलेलं असतं ते सुद्धा घेऊ शकता. यात आता मी 1.5 कप मिल्क पावडर घालून घेते. एकत्र करून घेऊयात आता आपण हे. आता यामध्ये मी 3/4 कप साखर घालून घेते. आपण हे सगळं मंद आचेवर करणार आहे. गॅस जरासुद्धा मोठा करायचा नाही आहे इथे. आता यामध्ये मी दूध घालून घेते 1.5 कप. तुम्ही कोणत्याही वाटीने किंवा कपाने माप घेऊ शकता. माप घेताना मिल्क पावडर, डेसिनेटेड कोकोनट, दूध सगळं समप्रमाणात घ्यायचं आहे आणि जे आपण साखर घालणार आहोत ती त्याच्या निम्मी घालायची आहे. आता आपण हे व्यवस्थित एकत्र करून घेत आहोत. व्यवस्थित एकत्र झालेलं आहे. आता मध्यम आचेवरच आपण ह्याला सारखं हलवत राहायचं आहे. 5 मिनिट मी ह्याला सतत हलवत राहिलेली आहे. आता आपले 5 मिनिटानंतर आपण यामध्ये केशरच्या काड्या दुधात भिजत घालून ठेवल्या होत्या ते घालून घेणार आहे. तर पुन्हा हलवून घ्यायचं आहे. हलवतच राहायचं आहे, नाहीतर खाली मग लागण्याची शक्यता असते. इथे आता मी 1 टीस्पून वेलची पावडर घालून घेते. पुन्हा हे मिश्रण आपलं बर्फीचं हलवत राहायचं आहे. आता एक मी वेलची पावडर घातल्यानंतर मी साधारणतः एक 3 ते 4 मिनिटाला हलवून घेतलेला. आता यामध्ये मी साधारणतः 2 टीस्पून तूप घालून घेणार आहे. तुपामुळे काय होतं, बर्फी चिकट होत नाही आणि व्यवस्थित मिळून येते, म्हणून आपण यामध्ये तूप घालणार आहोत. पुन्हा व्यवस्थित हलवून घेत आहोत आपण. आता तुपामुळे बर्फीला टेक्स्चर सुद्धा व्यवस्थित येतं. तर पुन्हा हलवत राहायचं आहे.
आता आपलं मिश्रण हे थोडं घट्ट व्हायला लागलेलं आहे. त्यात मी अगदी 1 ते 2 थेंब पिवळा रंग घालून घेते. रंग गरजेचा नाही आहे घालणं, ऑप्शनल आहे, नाही घातला तरी चालेल. ते मी कलर व्यवस्थित एकत्र करून घेतलेला आहे. तुम्ही पाहू शकता आपलं मिश्रण एकदम व्यवस्थित घट्ट झालेलं आहे. मी रंग खूप जास्त नाही घातलेला ह्याच्यामध्ये. व्यवस्थित घट्ट गोळा तयार होत आहे. आता आपण हे ताटात काढून घेणार आहोत. इथे मी एक ताट घेतलेलं आहे आणि ताटाला मी तूप लावून घेते. तूप हे व्यवस्थित सगळ्या बाजूने लावून घ्यायचं आहे. आपलं जे बर्फीचं मिश्रण आहे हे मी ताटात काढून घेते. आता हे बर्फीचं मिश्रण आपण व्यवस्थित सेट करून घेणार आहोत. आता आपलं बर्फीचं मिश्रण हे व्यवस्थित सेट करून झालेलं आहे. आता हे थोडंसं नॉर्मल होऊन देणार आहे मी आणि नॉर्मल झाल्यानंतर साधारणतः 1 ते 1.5 तास हे मिश्रण मी फ्रीजमध्ये ठेवणार आहे, म्हणजे आपल्या वड्या व्यवस्थित पडतील. आता आपली बर्फी व्यवस्थित सेट झालेली आहे. यावर मी चांदीचा वर्क लावून घेणार आहे. यावर मी चांदीचा वर्क लावून घेते. चांदीचा वर्क अतिशय सांभाळून लावावा लागतो आपल्याला. आता याच्या मी वड्या पाडून घेणार आहे. बाजूच्या कडा कापून घेतलेल्या आहेत. आता मी वड्या कापते. तुम्हाला हव्या त्या शेपमध्ये तुम्ही वड्या कापू शकता. आपली बर्फी अगदी व्यवस्थित सेट झालेली आहे. इथे आपली बर्फी कट करून झालेली आहे. तुम्ही पाहू शकता बर्फी आपली एकदम व्यवस्थित सेट झालेली आहे. आता ही बर्फी मी प्लेटमध्ये काढून घेते. आपली बर्फी बनवून तयार झालेली आहे. यावर तुम्ही ड्रायफ्रूट्स वगैरे सुद्धा घालू शकता. तुम्हाला हवे तसे ड्रायफ्रूट्स घालून तुम्ही बर्फीला सजवू शकता. ही रेसिपी नक्की बनवा. चवीला अतिशय सुंदर, मऊ, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडणारे अशी ही बर्फीची रेसिपी फेल जाणार नाही. नक्की बघा, बनवा आणि आपल्या चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून मला नक्की सांगा.